नमस्कार, माझ्या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे गव्हांकुर म्हणजे व्हीट ग्रास बद्दल. व्हीट ग्रास म्हणजे गव्हाचं गवत. सो ह्याचे किती फायदे आपल्या शरीराला आहेत, कारण आजकाल अनिमिया होणं, हेअरफॉलचा त्रास, ॲक्ने म्हणजे पिंपल्स येणं अशी लक्षणं बऱ्याच जणांमध्ये दिसून येत आहेत. अशी लक्षणं जी आहेत ती कमी करण्यासाठी कशा प्रकारे हे गव्हांकुर आहे ते मदत करतं हे आपण जाणून घेणार आहोत. सो बघा, जे व्हीट ग्रास आहे त्यामध्ये बरीच पोषक तत्व असतात. सर्वात प्रथम ह्यामध्ये क्लोरोफिल असतं. ज्या काही हिरव्या वनस्पती आहेत त्या क्लोरोफिल बनवत असतात आणि हे जे क्लोरोफिल आहे ते शरीरातील टॉक्सिन्स बाहेर फेकण्यासाठी मदत करतात. सो तुमचं लिव्हर आणि किडनी ह्यांचं फंक्शन व्यवस्थित चालण्यासाठी क्लोरोफिल जे आहे मदत करतं. म्हणून जर तुम्ही रेग्युलरली व्हीट ग्रास घेतलं तर लिव्हर आणि किडनीचं फंक्शनही व्यवस्थित चालतं. दुसरं आहे, व्हीट ग्रास हे रक्तवाढीसाठी मदत करतं. सो जर तुमचं हिमोग्लोबिन किंवा आयर्नचं प्रमाण कमी झालं असेल तर तुम्ही व्हीट ग्रास घेऊ शकता. कारण बघा, अनिमिया होणं, आयर्नचं प्रमाण कमी होणं हे महिलांमध्ये खूप कॉमनली दिसत आहे. कारण बरेच जण व्हेजिटेरियन आहेत आणि आयर्न हे जास्त करून नॉन व्हेजिटेरियन फूडमध्ये असतं, पण हा एक व्हेजिटेरियन खूप चांगला सोर्स आहे ज्यामध्ये आयर्नचं प्रमाण अधिक असतं आणि रक्तवाढीसाठी मदत होते. म्हणून जर तुम्ही रेग्युलरली किंवा दररोज व्हीट ग्रास घेतलं तर रक्ताचं प्रमाण शरीरामध्ये मेंटेन राहतं. लो हिमोग्लोबिन किंवा अनिमियाचा जो त्रास असतो तो कमी होण्यासाठी खूप मदत होते. आणि व्हीट ग्रासमध्ये व्हिटॅमिन सी सुद्धा असतं. सो व्हिटॅमिन सी जे आहे आयर्न सुद्धा शरीरामध्ये व्यवस्थित अब्झॉर्ब करण्यासाठी मदत करतं. अनिमियाचा त्रास कमी करण्यासाठी व्हीट ग्रास उत्तम पर्याय आहे. त्यानंतर पुढचा याचा जो फायदा आहे तो म्हणजे पिंपल्सचा त्रास कमी करण्यासाठी आणि हेअरफॉलचा त्रास सुद्धा कमी करण्यासाठी याची मदत होते. सो व्हीट ग्रासमध्ये जसं आपण पाहिलं की आयर्न आहे, त्यानंतर व्हिटॅमिन बी ट्वेल्व आहे, व्हिटॅमिन सी आहे, अँटीऑक्सिडंट्स आहेत आणि हे एक अँटी एजिंग म्हणून सुद्धा काम करतं. सो बऱ्याच वेळा हेअरफॉलचा जो त्रास होतो तो बी ट्वेल्वच्या कमतरतेमुळे किंवा आयर्नच्या कमतरतेमुळे होतो आणि पिंपल्स जे आहेत ते शरीरामध्ये खूप टॉक्सिन्स असल्यामुळे सुद्धा होतो. तर ओव्हरऑल जर तुम्ही रेग्युलरली व्हीट ग्रास घेतलं, बी ट्वेल्वची लेवल मेंटेन राहते, आयर्नची लेवल मेंटेन राहते, त्यामुळे हेअरफॉल आणि पिंपल्सचा त्रास सुद्धा कमी होतो. त्यानंतर पुढचा याचा फायदा आहे ते म्हणजे आपली इम्युनिटी वाढवण्यासाठी. सो जसं मी सांगितलं ह्यामध्ये व्हिटॅमिन सी असतं आणि प्रत्येकालाच माहिती आहे की इम्युनिटी वाढवण्यासाठी व्हिटॅमिन सी खूप गरजेचं आहे. त्यानंतर आयर्न म्हणजे रक्त कमी झाल्यामुळे सुद्धा इम्युनिटी लो होते किंवा सतत तुम्ही आजारी पडता. सो आयर्न लेवल वाढते, बी ट्वेल्व लेवल व्यवस्थित राहते, त्यासोबत ह्यामध्ये मॅग्नेशियम सुद्धा आहे. तर एवढी सगळी पोषक तत्व असल्यामुळे इम्युनिटी स्ट्रॉंग राहण्यासाठी, इम्युनिटी वाढवण्यासाठी याची खूप मदत होते. पुढचा याचा फायदा आहे वजन कमी करण्यासाठी. सो बघा, जेव्हा पण तुम्ही व्हीट ग्रास रेग्युलरली घेता तेव्हा मेटाबॉलिझम व्यवस्थित राहतं. खूप जण रेग्युलरली व्यायाम करतात, चांगलं खातातही, पण त्यांचा मेटाबॉलिझम इम्प्रूव्ह होत नाही. मेटाबॉलिझम म्हणजे बॉडीची कॅलरी बर्न करण्याची ताकद. सो जर तुम्ही व्हीट ग्रास रेग्युलरली घेतलं तर तुमचं मेटाबॉलिझम वाढतं आणि वजन लवकर कमी करण्यासाठी मदत होते. सो फक्त व्हीट ग्रास घेऊन वजन कमी होणार नाही, पण तुम्ही त्यासोबत व्यवस्थित डाएट फॉलो केलं, रेग्युलर एक्सरसाइज केली तर वजन लवकर कमी होण्यासाठी मदत होते. तर एवढे सगळे फायदे आहेत व्हीट ग्रासचे. तर व्हीट ग्रास कसं घ्यायचं? बघा, तुम्ही घरी सुद्धा व्हीटग्रास बनवू शकता. अख्खे जे गहू असतात ते तुम्ही भिजवत ठेवून त्याला थोडं मोड आणून आणि मग मातीमध्ये किंवा जे कोकोपीट असतं त्यामध्ये टाकून तुम्ही घरी सुद्धा व्हीटग्रास उगवू शकता किंवा व्हीटग्रासची पावडर सुद्धा येते. सो जर तुम्ही रेग्युलरली व्हीटग्रासची पावडर जरी घेतली तरी त्याचा सुद्धा तेवढाच फायदा तुम्हाला होईल. तर बघा, व्हीटग्रास जे आहे एवढी सगळी लक्षणं कमी करण्यासाठी किंवा काही आजार आहेत ते कमी करण्यासाठी मदत करतं. म्हणून व्हीटग्रासला हिरवं सोनं असंही म्हणतात. सो तुम्हाला सुद्धा काही अशी लक्षणं दिसत असतील तर मला कमेंट सेक्शन मध्ये जरूर सांगा आणि व्हीटग्रास रेग्युलरली घ्यायला सुरुवात करा. जर ती पावडर फॉर्म मध्ये असेल तर तुम्ही एक ग्लास पाण्यामध्ये दोन चमचे व्हीटग्रासची पावडर घेऊ शकता आणि त्याला थोडं टेस्टी बनवण्यासाठी तुम्ही त्याच्यामध्ये लिंबू ऍड करू शकता किंवा मीठ ऍड करू शकता, पण त्यामध्ये साखर किंवा गूळ ह्या गोष्टी ऍड करू नका, कारण मग त्याचा इफेक्टिव्हनेस आहे किंवा त्याचा जो चांगला होणारा जो परिणाम आहे तो कमी होईल. तुम्हाला जर हा व्हिडिओ इन्फॉर्मेटिव्ह वाटला असेल तर तुम्ही तुमच्या फ्रेंड्स आणि फॅमिली मेंबर सोबत सुद्धा व्हिडिओ नक्की शेअर करा. आणि पहिल्यांदा जर तुम्ही माझा व्हिडिओ पाहत असाल तर माझ्या चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करायला विसरू नका. सो हेल्दी खा, हेल्दी राहा आणि स्वतःची काळजी घ्या. बाय.